नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार का? झाली तर चौदा हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट कोणती आहे, कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होणार, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवीन नवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर भेटत राहतील. तर आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे, आज आम्ही स्वातंत्र्य दिनानिमित्त लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे वितरण करण्यास सुरुवात करत आहोत. हो मित्रांनो, अतिशय जबरदस्त व मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट घोषणा केली आहे की पंधरा ऑगस्ट निमित्त सणानिमित्त म्हणजेच काय तर स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते सुरुवात करत आहोत. चला तर जाणून घेऊया कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये किती पैसे मिळणार, कारण की मंत्रिमंडळामध्ये आत्ताच तीन मोठे निर्णय जे ते घेण्यात आलेले आहेत आणि या निर्णयाच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना पैशांचं वितरण मिळणार की नाही मिळणार संपूर्ण त्याच्याविषयी डिपेंड आहे ते किंवा त्याच्यावर अवलंबून आहे. चला तर जाणून घेऊया हे तीन मोठे निर्णय कोणते घेतलेले आहेत मंत्रिमंडळामध्ये आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार का आणि झाले तर कशा पद्धतीने होणार आणि किती रुपये जे तुम्हाला मिळणार, कारण की तीनही निर्णय जे घेतलेले आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजेच बहिणीचे लाडके मुख्यमंत्री, सोबतच देवेंद्र फडणवीस भाऊ आणि यांनी निर्णय जे ते घेतलेले आहेत. तीन निर्णय असणार आहेत चौदा हप्त्यासंदर्भात, पहिला निर्णय, दुसरा निर्णय आणि तिसरा निर्णय. यातील प्रत्येक निर्णय जो आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की प्रत्येक निर्णयाच्या अनुषंगाने तुमच्या खात्यावर चौदा हप्ता पडणार की नाही तुम्हाला ते सर्व गोष्टी ज्या त्या समजून जातील. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणते निर्णय आहेत. तर आताची सर्वात मोठा पहिला निर्णय घेतलेला आहे, आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात करा अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट शासनाने दिलेले आहेत. चला तर जाणून घेऊया आता पैसे कोणत्या बँकेमध्ये येणार किंवा कोणत्या बँकांना आदेश दिलेले आहेत. जेवढ्या सरकारी बँक आहेत मित्रांनो, सर्व प्रत्येक सरकारी बँकेला आदेश देण्यात आलेला आहे की आजपासून सलग तीन दिवसामध्ये पैशांचं वितरण जे तुम्हाला करायचं आहे. छत्तीस जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झालेली आहे. ती यादी आपण लगेच पाहणार आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो चौदा हप्ता जो तो डी बी टी माध्यमाद्वारे तुमच्या खात्यापर्यंत पोहोच केला जाणार आहे. ह्याच्या अगोदर डी बी टी माध्यम जे आहे ते खूप दमाने काम करत होते, परंतु आता तसं नाही. आताच नवीन आलेल्या अपडेटनुसार चौदा हप्ता जो आहे तो फास्ट डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यापर्यंत पोहोच करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला तेरावा हप्ता मिळाला नसेल तर तेरावा हप्तासुद्धा मिळणार आहे आणि त्याच्यासोबतच चौदावा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि भरपूर लाडक्या बहिणींना ओढ लागलेली होती की आमच्या हप्त्याचं वितरण हप्ता जो कधी वाढणार किंवा पैसे जे ते एकवीसशे रुपये कधी होणार, तर त्याच्या संदर्भात देखील अतिशय मोठी अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट अशी आहे मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही एकवीसशे रुपयाची वाट पाहिली, परंतु आता तसं नाही. आता डायरेक्ट तुम्हाला चौदा हप्त्यापासून एकवीसशे रुपये जे ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. अतिशय मोठी व आनंदाची बातमी आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक चालू चालूमध्ये लगेच करा, कारण की पुढं अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण देणार आहोत. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जे जे ते वितरित केले जाणार, कोणत्या महिलांना केले जाणार आणि याद्या नेमकं कोणत्या आलेल्या आहेत ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. चला तर वळूया आपल्या मेन अपडेटकडे.
बहिणींची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की आजपासून तेरावा, बारावा, चौदावा तीनही हप्ते एकत्रितरित्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. भरपूर बहिणींचा असा विषय झाला होता, बारावा हप्ता मिळाला नाही किंवा तेरावा हप्ता मिळाला नाही, परंतु आता तसं अजिबात नाही. आता डायरेक्ट पैसे डी बी टी माध्यमाद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये तुम्हाला साडेचार हजार ते साडेपाच हजारापर्यंत लाभ जो आहे तो मिळून जाणार आहे. कारण की आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे, माझ्या लाडक्या बहिणींना पैसे वितरित झालेच पाहिजेत, आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणते जिल्हे असणार आहेत व किती पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये दीड हजार रुपये जे आहेत ते तुम्हाला जमा झाले होते, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही ते पैसे उचलले असतीलही नाही किंवा जर नसले उचलले तर लगेच उचलून घ्या, कारण पहिल्या टप्प्यानुसार तुम्हाला दीड हजार रुपयेच मिळाले आहेत. परंतु आजपासून पुन्हा पैशांचं वितरण जे आहे ते सुरुवात झालेलं आहे आणि आता दीड हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहेत व काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयेसुद्धा जमा करण्यात झालेले आहेत. आता एकवीसशे रुपये कोणाच्या खात्यावर जमा झाले तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, अशा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा झालेले आहेत. ज्या लाडक्या बहिणींनी आपण पुढे नियम सांगणार आहे ते नियमांचं जर तुम्ही पालन केलेलं असेल तर तुम्हाला सुद्धा पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये जे आहे ते डायरेक्ट मिळून जाणार आहेत व कुठल्याही प्रकारचा लाभ जो आहे तुमचा अजिबात वंचित तुम्हाला ठेवलं जाणार नाही. सध्या आदिती तटकरे यांनी देखील मोठी घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणींना यादीनुसार पैशांचं वितरण जे आहे ते तुम्ही लगेच सुरुवात करा. बँकांना देखील आदेश देण्यात आलेले आहेत, कारण की पडताळणी जी आहे ती तात्पुरती सत्य त्या स्वरूपात रद्द करण्यात आलेली आहे. आणि आज सकाळपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे दुसऱ्या टप्प्याचं वितरण जे ते सुरू झालेलं आहे. पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत दीड हजार वाटले, आता दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत तीन हजार अधिक एकवीसशे रुपये काही काही लाडक्या बहिणींना वितरित केले जाणार आहे. चला तर जाणून घेऊया तुम्हाला देखील एकवीसशे मिळणार का आणि तीन हजार मिळणार तुम्हाला की एकवीसशे मिळणार किंवा दीड हजार दीड हजार रुपये फक्त मिळणार. प्रत्येक छोटी मोठी अपडेट आपण तुम्हाला लगेच सांगणार सांगून टाकणार आहोत. चला तर आपण वळूया. तर सर्वात प्रथम म्हणजे आता काळजी करू नका, कारण की मुख्यमंत्र्यांनी जे फॉर्म चेकिंग असेल किंवा फॉर्म उडवायचे असतील तर त्या गोष्टी सध्या थांबवलेल्या आहेत, कारण की लाडक्या बहिणींना चौदा हप्ता तर त्यांना नक्की द्यायचाच आहे, तेरावाही द्यायचा आहे, तेरावा काही लाडक्या बहिणींना तर दिलासुद्धा आहे. तुम्हाला माहिती असेल तुमच्या शेजारच्या काकूला मावशीला पैसे आले, पण तुम्हाला जर आले नसतील तर नेमकं काय करायचं आणि ते पैसे कशामुळे आले नाहीत ते देखील आपण तुम्हाला सांगून टाकणार आहोत. चला तर वळूया आपल्या मेन अपडेटकडे. महत्त्वपूर्ण म्हणजे आजपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये ज्या लाडक्या बहिणींना बारा हप्ता मिळाला नव्हता त्यांना बारावा तर आलेला आहेच, त्यांना तेरावा सुद्धा येणार आहे आणि चौदावा देखील एकवीसशे रुपये जो मिळून जाणार आहे. आता चौदा हप्ता मिळण्यासाठी नेमकं तुम्हाला कोणते कामं करायचे आहेत की हे कामं केले किंवा पैसे जर आले नसतील तर आणि ही कामं जर तुम्ही केले तर तुम्हाला डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारेच लाभाचं वितरण जे ते केलं जाणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण काम आहे मित्रांनो, आधार सेडिंग करून घ्या, केलं नसेल तर बँक के वाय सी करा. लाडकी बहीण वेबसाईटवर के वाय सी ऑप्शन आलेलं आहे, सध्या तर ते वर्क करत नाही, परंतु जेव्हा ऑप्शन चालू होईल तेव्हा देखील तुम्ही ती के वाय सी करू शकता. आणि अडीच लाखाचे उत्पन्न दर्शवा सोबत तुम्हाला तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे तयार ठेवा, तुम्हाला देखील लाभ जो तो मिळून जाईल. चला तर वळूया आतल्या मेन अपडेटकडे. तर आत्ताच आलेली आहे पात्रता यादी आणि या पात्रता यादीच्या अंतर्गत नवीन पात्रता यादी आपण म्हणू शकतो. याच्या अगोदरही भरपूर यादी आल्या आहेत, परंतु त्यातील सर्वात नवीन व लेटेस्ट यादी आलेली आहे.
आणि या यादीच्या अंतर्गत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते जिल्ह्यावाईज केलं जाणार आहे. म्हणजे आज दहा जिल्हे किंवा उद्या दहा जिल्हे अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप जिल्ह्यांच्या अंतर्गतच वितरण केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया ते पंधरा जिल्हे कोणते आहेत. हे पंधरा जिल्हे जाणून घेण्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. तीन भावांनी मिळून एक मोठा निर्णय घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया तीन भावांचे मोठे निर्णय कोणते आहेत. तर सर्वात पहिला निर्णय तर त्यांनी तुम्हाला घेतलेला आहेच आणि तो म्हणजे तेरावा हप्ता वाटप करण्यासंदर्भात, कारण की भरपूर दिवसापासून तेरावा हप्ता मिळत नव्हता, आता तो हप्ता जो तो मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि दुसरा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला देण्यासंदर्भात. आतापर्यंत एकवीसशे रुपयाची वाट पाहिली, परंतु आजपासून तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा करण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे शासनाने. आणि त्याच्या संदर्भात ऑफिशियल जी आर देखील लवकरच आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, ज्या जी आरच्या अंतर्गत तुम्हाला एकवीसशे मिळणार आणि ते कशा पद्धतीने व कोणाला मिळणार ते आपण लवकरच तुम्हाला सांगून टाकणार आहोत. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी स्पेशल गिफ्ट आलेलं आहे. तीन भाऊ तीन गिफ्ट मित्रांनो, तेराव्या हप्त्यासोबत हे गिफ्ट द्यायचे होते, परंतु थोडासा उशीर झाला आणि त्यामुळेच आता हे गिफ्ट जे आहे ते चौदा हप्त्याच्या अंतर्गत जो वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. हे पहा, चौदा हप्ता तर तुम्हाला मिळणार, परंतु हप्त्याच्या सोबतच हे तीन गिफ्ट जे आहे ते जबरदस्त गिफ्ट ते देखील तुम्हाला मिळून जाणार आहे. चला तर जाणून घेऊया हे गिफ्ट नेमकं कोणते आहेत व हे गिफ्ट मिळण्यासाठी काय करायचं. तर आम्ही पैसे देणारच आणि फक्त यांनाच अशा पद्धतीची आनंदाची बातमी आलेली आहे. आणि आजपासून सलग तीन दिवस पंधरा जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण केलेलं आहे. त्यामध्ये आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे, आम्ही आम्ही पैसे देणार, परंतु फक्त याच महिलांना पैसे देणार व पैसे देण्यामागचं कारण देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता लाभ जो आहे तो आतापर्यंत बँकेमध्ये ठेवला जात होतो, परंतु आता डायरेक्ट तसं नाही, आता डायरेक्ट थेट महिलांच्या खात्यामध्येच पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. कुठे बँकेमध्ये जास्त दिवस ठेवला जाणार नाही, कुठे तुमचे पैसे अडकले जाणार नाहीत. डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जे ते पाठवत जाणार जाणार आहेत. आता सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न होता तो म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणीला आज पैसे मिळणार. तर ज्या लाडक्या बहिणीचं खाते पोस्टाच्या बँकेत आहे अशा लाडक्या बहिणींना आज पैसे जे ते मिळून जाणार आहेतच आणि ज्यांचं बँक खातं एस बी आयमध्ये आहे ते देखील मिळणार आहे. पंधरा जिल्ह्यांच्या आधी आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोतच त्यातली त्यात. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी शिलाई मशीन योजना जी आहे ती नवीन योजना शासनाने आणलेली आहे आणि या नवीन योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला आणि सोबतच तुम्हाला शिलाई मशीन जर चालवता येत असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपयांची शिलाई मशीनचं वितरण जे ते केलं जाणार आहे. अतिशय जबरदस्त योजना आहे मित्रांनो, कारण की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल घरी बसून तर त्यासाठी तुम्हाला शिलाई मशीन जे ते अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि ह्या शिलाई मशीनचे अर्ज जे जे आहे ते येत्या दोन दिवसात चालू होत आहेत, त्याच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे ते रेडी ठेवा, तुम्हाला देखील शिलाई मशीन मिळून जाणार. दुसरं गिफ्ट आहे मित्रांनो ओरिजिनल मोबाईल गिफ्ट योजना. अटी आणि पात्रता एकदा जाणून घ्या. एक महिला एक मोबाईल. भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी मोबाईलची वाट पाहत होते, परंतु अखेर ती योजना उदयास आलेली आहे व आता चालू झालेली आहे. याच्याविषयी जी आर देखील आपण लगेच पाहणार आहोत. तर प्रथम म्हणजे एक महिला एक मोबाईल तुम्हाला मिळणार आहे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे व अडीच लाखापेक्षा उत्पन्न तुमचे कमी असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला मोबाईल जो आहे तो मिळून जाणार आहे. आता मेन अपडेटकडे वळूया आपल्या.
ते म्हणजे तेरा हप्त्याविषयी संदर्भात तर वितरण करण्याचा जी आर देखील आलेला आहे. त्यामध्ये मग चौदा हप्ता देखील त्याच्यासोबतच तुम्हाला वितरण जे आहे तो केला जाणार आहे, तेरावा अधिक चौदा हप्ता. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची योजना म्हणजे रक्षाबंधन सणानिमित्त इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती वितरण करायचे निर्णय शासनाने घेतला होता. नवीन योजना इलेक्ट्रिकल स्कूटर योजना जी की योजना आहे महिलांच्या व्यवसायासाठी असेल किंवा महिलांच्या पर्सनलसाठी इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती वितरण करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पेट्रोलचा वापर कमी व्हावा व सर्वांनी इलेक्ट्रिकल स्कूटीने जास्त प्रवास करावा हे शासनामागचं त्यामागचं धोरण आहे. यासाठी कागदपत्र काय लागतील? आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्न दाखला, रेशन कार्ड, वाहन चालन परवाना व पॅन कार्ड हे सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटर जे आहे ते डायरेक्ट मिळून जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्व दुसरी पूर्ण महत्त्वपूर्ण अपडेट आपण असे पाहणार आहोत ती म्हणजे इलेक्ट्रिकल स्कूटर तर तुम्हाला मिळणार आहे, नव्वद टक्के सबसिडी मिळणार आहे, फक्त दहा टक्के रक्कम तुम्हाला त्यामध्ये भरावी लागणार आहे. त्याच्याविषयी अर्ज आतापर्यंत चालू झालेले नाहीत, जसे अर्ज चालू होतील तसे आपण तुम्हाला ते अपडेट देणारच आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो आता जिल्हे जाणून घेऊया, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. कारण की आधी ताई ताई ताईंनी सांगितलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जिल्ह्यानुसार पैशांचं वितरण जे ते करणार आहोत. तर त्यामध्ये पंधरा जिल्हे एकूण महत्त्वपूर्ण ठरणार आहेतच आणि या पंधरा जिल्ह्याच्या मध्ये तीन विभाग त्यांनी निवड निवडलेले आहेत आणि या तीन विभागामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते शंभर टक्के आजपासून केलं जाणार आहे. आजपासून तीन दिवस केलं जाणार आहे, म्हणजे प्रत्येक दिवशी बारा जिल्हे बारा आणि तीन दिवस अशा पद्धतीने छत्तीस जिल्ह्यामध्ये वितरण जे आहे ते केलं जाणार आहे येत्या तीन दिवसामध्ये. त्यातील सर्वात पहिला विभाग असणार आहे अहिल्यानगर विभाग, त्यामध्ये पुणे येत असेल, छत्रपती संभाजीनगर हे येत आहे आणि रत्नागिरी पाहिलं सिंधुदुर्ग, कोल्हापूर तर ते देखील येत आहे. त्याच्यानंतर दुसरा विभाग आहे मित्रांनो इकडं अमरावती विभाग, त्यामध्ये अकोला असेल, यवतमाळ असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल तर जळगाव असेल. आणि त्याच्यानंतर तिसरा विभाग येत आहे मित्रांनो नागपूर विभाग, तर या विभागात देखील मध्ये देखील पैशाचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पुणे शहर आहे, पुणे मुंबई उपनगर आहे. तर अशा पद्धतीने एकूण जिल्ह्यांच्या अंतर्गत वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. साहेबांनी त्यांचं वचन पाळलेलं आहे व हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे. व मित्रांनो आता तुम्हाला पंधरावा हप्ता जो आहे तो डायरेक्ट किंवा चौदा हप्ता देखील काही लाडकी बहिणी एकवीसशे रुपये जे तो येणार आहे. ज्यांच्या बहिणींना आतापर्यंत चौदा हप्ता मिळाला नाही अशा सर्व बहिणींना एकवीसशे रुपयांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे, ते सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून. आणि तिसऱ्या भावाने जरासा कठीण निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे काय, तर बहिणी जे ते भरपूर बहिणी वगळण्यात येणार आहेत लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, त्यामुळे ते देखील निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. परंतु आप तुम्ही जर आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण की आपण तुम्हाला अतिशय स्ट्रिक्ट पद्धतीने आतापर्यंत सांगितलेलं आहे काय केल्याच्यानंतर तुम्ही सरकारी योजनेचा किंवा लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो तुम्ही घेऊ शकता आणि काय नाही केल्याच्यानंतर तुम्हाला लाभ मिळणार नाही. संपूर्ण अपडेट आपण तुम्हाला सांगितलेले आहेतच. त्याच्या अगोदर आज तीन भावांचे हे तीन मोठे निर्णय झालेले आहेत. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत तीन भाऊ तीन गिफ्ट अशा पद्धतीने कोणते गिफ्ट मिळणार आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो तुम्हाला गिफ्ट तर आपण लाडक्या बहिणींना मिळणार लक्ष रक्षाबंधन निमित्त गिफ्ट मिळणार आहे, कारण की आदिती तटकरे यांनी देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जे ते जमा करणार आहोत. याच्यानंतर आत्ताच्या सर्वात मोठ्या अपडेटनुसार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत व ते पैसे जे आहेत ते यादीनुसार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे यादीमध्ये नाव असे आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. ते कसं चेक करायचं तेही तुम्हाला तुम्हाला पुढे दाखवतो. तुम्ही पाहू शकता लाडकी बहीणच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे के वाय सीचं अपडेट जे शंभर टक्के आलेलं आहेच, त्यामुळे लवकर तुम्हाला के वाय सी देखील करण्याची गरज पडू शकते. आता भरपूर महिला विचारतील, सर के वाय सी का करायची व कोणी के वाय सी करायची? तर हे पहा, जर तुम्हाला लाभ मिळत असो किंवा नसो तुम्हाला के वाय सी करणे बंधनकारक ठरणार आहे. कारण की ज्या लाडक्या बहिणी के वाय सी करणार नाहीत अशा लाडक्या बहिणींना एक रुपयासुद्धा इथून पुढे दिला जाणार नाही. त्यामुळे के वाय सी तुमची त्वरित करून घ्यायची आहे. म्हणजे आता चालू झालेली नाही, एक दोन तीन दिवस चालू होईलही आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती के वाय सी लगेच करून घ्यायची आहे. कागदपत्र कोणते लागतात ते जाणून घेणे देखील महत्त्वाचे ठर ठरत आहे ठरत आहे मित्रांनो. परंतु टेन्शन घेऊ नका, तुम्हाला ते कोणतेही कागदपत्र लागणार ते देखील आपण व्हिडिओच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून टाकणार आहोत. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावांकडून रक्षाबंधनाला द्यायचं गिफ्ट राहिलं होतं ते म्हणजे पैठणी साडी. आणि पैठणी साडी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि व्हिडिओला लाईक केलं असेल, सोबत एक छान अशी कमेंट केली असेल तर तुम्हाला आपण आपल्या चॅनलतर्फे आपण पैठणी साडीचं वितरण जे आहे ते करणार आहोत. शंभर पैठणी साड्या ज्या आहेत ते आपण वाटप करणार आहोत. त्यामुळे लव त्वरित व्हिडिओला लाईक करा, नवीन आलेला असेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला देखील पैठणी साडी मिळून जाईल. दुसरं गिफ्ट असणार आहे मित्रांनो, शासनातर्फे गिफ्ट असणार आहे रक्षाबंधनाचं राहिलेलं गिफ्ट म्हणजे सिलाई मशीन योजना. हो मित्रांनो, भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी सिलाई मशीन योजनेची प्रतीक्षा करत होत्या, परंतु आज तो दिवस अखेर उजडलेला आहे व आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये किंवा सिलाई मशीनचे पैसे किंवा डायरेक्ट सिलाई मशीन तुम्हाला मिळून जाणार आहे. कारण की आत्ताच काही क्षणापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आम्ही आणि अत्यंत बहिणी खुश होणार आहेत अशा अपडेट त्यांनी सांगितलेले आहेत. ती म्हणजे बोलताना त्यांनी सांगितले तेरावा हप्ता वाटप आम्ही जवळपास पूर्ण केलेला आहेच आणि चार अटी आणि चार तरच पात्रता म्हणजे यांनी कोणत्या ते चार अटी ठेवलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी अट त्यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असायला पाहिजे आणि तिसरी अट तुमच्याकडे चार चाकी वाहन अस नसायला पाहिजे. तशा पद्धतीने दोन ते तीन अटी यांनी पुन्हा एकदा सांगितलेल्या आहेत. त्यांनी आता या अटी काटेकोर पद्धतीने चेक केल्या जात आहेत व लाडक्या बहिणीला लाभ द्यायचा की नाही हे यावर ठरवलं जात आहे. याच्यानंतर मित्रांनो भरपूर जणांचा प्रश्न होता, सर चौदा हप्ता किती मिळणार किंवा चौदा हप्त्याचे पैसे किती मिळणार? तर मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो, चौदा हप्ता जो आहे तो तुम्हाला नक्कीच मिळून जाणार आहे. परंतु तो हप्ता किती मिळणार, तर तो हप्ता मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला एकवीसशे रुपये. भरपूर लाडक्या बहिणींना चौदा हप्ता जो तो एकवीसशे रुपये मिळणार आहे, दोन हजार शंभर रुपये मिळणार आहे. कारण की हप्ते सांगितल्याप्रमाणे हप्त्यामध्ये वाढ देखील झालेली आहे आणि आता एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. याच्यानंतर तू भरपूर लाडक्या बहिणीचा प्रश्न होता, आमचा तेरावा हप्ता आला नाही, तो हप्ता कधी येणार? तर हे पहा, तेरावा हप्ता जर आला नसेल तुम्हाला तर तेरावा हप्त्यासाठी टेन्शन घेण्याची काळजी करण्याची गरज नाही. कारण की तेरावा हप्ता जो आहे तो तुम्हाला येत्या एक ते दोन दिवसामध्ये जिल्ह्यानुसार वाटप होणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे पुणे साईडचे जिल्हे असणार आहेत, मग नंतर नागपूर साईड आणि नंतर इकडं अहिल्यानगर साईड किंवा छत्रपती संभाजीनगर साईड. तर अशा पद्धतीने आजपासून सलग तीन दिवसामध्ये तेरा हप्त्याचं वितरण जे ते परिपूर्ण केलं जाणार आहे व तुम्हाला तेरा हप्ता देखील मिळून जाणार आहे. त्याची काळजी तुम्ही करायची नाही. आणि चौदा हप्ता वाटप संदर्भात तर आपण अपडेट व्हिडिओच्या मध्ये दिलेलं आहेच, कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे मिळणार व चौदा हप्ता जो तो येणाऱ्या दोन ते तीन दिवसाच्या आतच तुमच्या खात्यामध्ये वितरण करण्यास सुरुवात सुद्धा होणार आहे. आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली हाईपचं ऑप्शन दिसत असेल ते देखील क्लिक करा. धन्यवाद.